WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पावसाने उघडीप दिल्याने बच्चे सावर्डे परिसरात सोयाबीन काढणीला वेग. खरीप हंगामातील पिके काढण्याची लगबग. पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथे चार पाच दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. यामुळे शेतकऱ्यांची सर्व कामे खोळंबली आहेत. पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांची सोयाबीन काढणीची लगबग मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आमतेवाडी, शिंदेवाडी, सातवे, बच्चे सावर्डे, आरळे, मोहरे, बोरपाडळे परिसरात सध्या खरीप हंगामातील पिकाची काढणीची लगबग सुरू असल्यामुळे आता शिवारात शेतकरी आणि मजुरांची गडबड सुरू असल्याचे दिसून येत आहे. खरीप हंगामातील सोयाबीन पीक काढण्याची गडबड सुरू असतानाच दुसरीकडे मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी चिंतित झाला आहे. तर सर्वत्र सुगीची गडबड असल्यामुळे मजुरांचा तुटवडा जाणवत आहे. प्रत्येकाची आपापल्या परीने शेतातील पीक पाऊस पाण्याच्या आधी सुरक्षितपणे घरी आणण्याची गडबड दिसून येत आहे. वातावरणातील बदल, दिवसा ऊन, दुपारच्या नंतर ढगाळ वातावरण व सायंकाळी पावसाची भुरभुर यामुळे शेतकऱ्यांची धांदल उडत आहे. अवकाळीची धास्ती, त्यातच ऐन सुगीच्या कालावधीत रोज येणारे आभाळ व पडणाऱ्या बारीक पावसाच्या सरीमुळे शेतकरी चिंतित आहे. पीक काढणीच्या मोक्यात पावसाळी वातावरण येत असल्यामुळे शेतकऱ्यांची शेतात काम करण्याची लगबगही दिसून येत आहे. Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.